खोपोलीत शासनमान्य खालापूर तालुकास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धा संपन्न. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, रायगड आयोजित तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेचे आयोजन खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या जनता विद्यालय खोपोली जिमखानावाले येथे केले होते. या स्पर्धेत खोपोलीसह खालापूर तालुक्यातील वीसहून अधिक शाळेतील एकशे पन्नास कुस्तीपटूंनी सहभाग घेऊन आपल्या कौशल्याचे प्रदर्शन केले. या स्पर्धेच्या उद्घाटन समारंभावेळी खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, उपाध्यक्ष अबू जळगावकर, बांधकाम आणि अर्थ सभापती यशवंत साबळे, राज्य क्रीडा मार्गदर्शक संदीप वानळे, खालापूर तालुका कुस्तीगीर संघाचे सदस्य गुरुनाथ साठेलकर, खालापूर तालुका क्रीडा समन्वयक जगदीश मरागजे, मुख्याध्यापक पी जी देशमुख, उपमुख्याध्यापक हेमंत खाडे, ज्येष्ठ क्रीडा शिक्षक राजाराम कुंभार, मितेश शहा, संजय शिर्के, जयवंत माने आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेतील विजयी कुस्तीपटूंची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.